नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, मागील काही दहा पंधरा दिवस अगोदर आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आला होता, हा hyderabadi patira Sojat या शेळींचा. तर मित्रांनो, त्यावेळेस यांच्याकडे काही ईदसाठी लागणारे बोकड, खस्सी बोकड होते, ते विक्रीसाठी होते. तर मित्रांनो, आता त्यांच्याकडे काही शेळ्या आहेत ज्या विक्रीसाठी आहेत आणि काही जे लहान बोकड आहेत ते देखील विक्रीसाठी आहेत. तर आपण ती जाहिरात करण्यासाठी इथं आलेलो आहेत. तर मित्रांनो, ज्या शेळ्या विक्रीसाठी आहेत त्या शेळ्या एवढ्या एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. मी तुम्हाला संपूर्ण शेळ्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे आणि जे लहान बोकड आहे ते जे विक्रीसाठी आहेत ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, हे शेळीपालन कसं कधीपासून करताय हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन व्हिडिओ येतील. आणि मित्रांनो, जर तुमचा कोणी मित्र वगैरे असेल, कोणी जोडीदार असेल ज्याला शेळीपालन करायचं आहे, कोणी नातेवाईक असेल तर त्याला देखील हा व्हिडिओ पुढे पाठवा. कारण की मित्रांनो, ह्या ज्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतात या शेळ्या आपल्या भागामध्ये भरपूर कमी प्रमाणात बघायला भेटत आहे. जवळपास मोजका एक हा एक किंवा दोन फार्म असेल जे तुम्हाला बघायला भेटतोय. तर मित्रांनो, जे शेळीपालन हे यांनी यांच्या घराजवळ शेळीपालन केलेलं आहे. कुठलीही शेती वगैरे नसताना यांनी इथं त्यांचं घर आहे मागे आणि इथं त्यांनी घराच्या बाजूलाच पूर्ण शेळीपालन केलेलं आहे. साईडला चारा देखील इकडे त्यांनी जे चाराची सोय ते देखील केलेली आहे. तुम्ही गव्हाणी वगैरे बघू शकतात. तर संपूर्ण मित्रांनो, त्यांनी जी सोय इथं केलेली आणि कधीपासून करता हे देखील मी त्यांना विचारून तुम्हाला सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये देखील मी आपण तो उल्लेख केलेला होता. त्या अगोदर तुम्हाला आता पहिले क्वालिटी काय ही देखील मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पुढे पाठवा, म्हणजे शेळीपालनमध्ये मित्रांनो सगळ्यांना मदत होईल. आणि एक विशेष म्हणजे तुम्ही जर बंदिस्त शेळीपालन करताय तर चुकूनही गावरानी शेळीमध्ये बंदिस्त करू नका, कारण की ही शेळी जेवढं खाते तेवढीच गावरानी देखील खाते. पण मित्रांनो, ही शेळी जेवढं खाते ना त्याच्या डबल तिच्या अंगाला लावत असते, तेवढा फीडबॅक देखील देत असते, तेवढे गावरानी शेळी लावू शकत नाही. म्हणून गावरानी शेळी ही बंदिस्तसाठी परवडत नसते, खर्च तिचा खर्च जास्त निघत असतो. आणि याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, या शेळीला मार्केटमध्ये किंमत खूप आहे. ही एक एक शेळी खूप महागी शेळी असते. hyderabadi patira, त्याचबरोबर सोजत जातीमध्ये शेळी आहे. तुम्ही त्यांची क्वालिटी बघू शकतात. गुलाबी चेहरा पट्टी हे, मार्बल शिंग, मार्बल खुरी, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटते. बोकड बघा, हा ओरिजिनल hyderabadi. तर मित्रांनो, याची काही ब्रीडिंग आहे ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता थोडं आबा आबाला भेटून घेऊ. आबा राम राम. आता किती शेळ्या आपल्याकडे विक्रीसाठी आहेत? तरी पण वीस पंचवीस शेळ्या विक्रीसाठी आहेत.
आपल्याकडे वीस पंचवीस शेळ्या आहेत.
तर चालेल, आता आपण आपल्या जे दर्श दर्शक आहेत त्यांना संपूर्ण एक एक शेळी दाखवू, ज्या ज्या विक्रीसाठी आहेत असं त्यांची क्वालिटी वगैरे दाखवू. तर मित्रांनो, आता पहिले अगोदर तुम्हाला जे लहान बच्चे आहेत हे दाखवतो. लहान बच्चे देखील विक्री आहेत, त्याचबरोबर काही शेळ्या देखील आहेत त्या देखील दाखवतो. याच्यामध्ये काही बोरच्या आहेत आणि काही बरबरी देखील आहेत आणि सोजत पतिरा देखील आहेत. तर आपण मला अगोदर जे लहान बच्चे आहेत ना बोकड हे दाखवा तुम्ही.
हा किती महिन्याचा आहे?
हा पाच महिन्यात.
पाच महिन्याचा आहे का मित्रांनो?
सर्व पाच पाच सहा सहा महिने.
पाच पाच सहा सहा महिन्याची का? हा पाच सहा महिन्याचा बोकड मित्रांनो. याच्या अंगावरचे केस काढले तुम्ही आता कट केलेत.
हो.
हे बघा मित्रांनो, हे बोकड जर तुम्हाला बोकड घेऊन जायचं आहे तुम्ही बोकड देखील घेऊन जाऊ शकता. सगळे बोकड येते, हे विक्री आहेत. हे बघा हा बोकड देखील एक नंबर वस्तू आहे. त्याच्यानंतर बरबरीचे बच्चे बघा, हे देखील विक्री आहे. ही बर हे एक दुसरं बरबरीचं बच्चे आहे, ही त्यांची आई आहे.
इकडे त्यांचे.
कोणती? हा सॉरी, इकडे त्यांची आई. ही ती सान्यांमध्ये ना वाटतं.
आणि पण ती पण द्यायची.
ही पण दे ही पण द्यायची मित्रांनो सान्यांमध्ये. ही पण द्यायची आहे. ही बरबरी आहे. त्याच्यानंतर ही एक बरबरी आहे. जर तुमच्याकडे अगोदर बरबरी असेल तर तुम्ही हा देखील तुम्ही घेऊन जाऊ शकतात. ही बघा. त्याच्यानंतर इकडे हा बोकड बघा, हा पण पाच सहा महिन्याचा असेल का?
हा,
ओके. तर हे एक एक दोन दोन आहे का? म्हणजे दोन दोन बच्चे आहेत का एक एक बच्चे आहे?
दोन दोन बच्च्यामध्ये.
दोन दोन बच्च्यामधले आहे का? ओके मित्रांनो, दोन दोन बच्च्यामधले तरी तुम्ही बघा केवढा प्रोग्रेस आहे बच्चांमध्ये. बच्चांची क्वालिटी बघा तुम्ही, केस काढलेले आहेत तरी देखील तुम्ही बघू शकतात. आबा यांचं किमतीचं कसं काय असणार आहे?
आपले जे फार्मर आले का समोर, ते जसं बोकड तसं किंमत करून मिळेल.
हां, अच्छा अच्छा. मित्रांनो, किमतीचा विषय असा आहे, तुम्ही समोर या, समोर आल्यावर सौदा होईल, त्याच्यामध्ये होईल. आता जी किंमत तुम्हाला सांगतील ती किंमत तुम्हाला कदाचित सांगायची किंमत असेल, द्यायची किंमत नसणार आहे.
हा.
म्हणून तुम्ही समोर या. समोर आल्यावर तुम्ही तुम्हाला जी बोकड आवडला, एक घेताय, दोन घेताय, किंवा मग समजा तुम्ही पाच सातचा लॉट घेताय किंवा सगळे जे बोकड घेताय त्याच्यामध्ये तुम्हाला किंमत कमी जास्त करून भेटेल. आणि आता याच्यामध्ये हे दोन बोर देखील आहेत. या किती वेळ त्याचे धाबा?
हे चार चार येताचे.
चौदा चौदा वेतातले आहे का? ओके मित्रांनो, तुम्ही क्वालिटी बघा यांची. आता गाभण आहेत का?
हा, एक जनलेली आहे, एक गाभण आहे.
एक जनलेली गाभण आहे. मग ती गाभण म्हणजे तोलावरची का थोडी कच्ची अजून?
हा, एवढ्या दोन चार दिवसात जण जणेल.
ओके, दोन चार दिवसात जणेल. मित्रांनो, चौथ्या वेताचे आहेत, दोन चार दिवसात जणतील. यांची देखील किंमत फोनवरच आपण किंवा समोर आल्यावर, फोनवर किंवा समोर आल्यावर.
हो, फोनवर होईल, फोनवर होईल. समोर आल्यावर.
ओके मित्रांनो, पण माझं तरी एक मत आहे, जर तुम्ही जवळपासचे असणार तुम्ही एकदा फार्मवर या फार्मला व्हिजिट व्हिजिट द्या. त्याच्यावरती तुमच्या लक्षात येईल की बकरीची क्वालिटी काय. आता हे जे तुम्हाला दिसतंय हे सगळ्यांचे केस कात कातर केलेली आहे म्हणून तुम्हाला असं बघायला भेटतंय. पण ज्यावेळेस केस असेल त्यावेळेस एक नंबर दिसले. असं पण सध्या एक नंबर दिसायला बघ दिसतंय सगळे. हे बघा तुम्ही, मार्बल शिंग, मार्बल खुरी, घारे डोळे, एक नंबर. आता हे कशामध्ये, कुठल्या जातीमध्ये?
हे hyderabadi.
हैदराबादीमध्ये का? ओके.
मित्रांनो, हे हैदराबादी आपल्या ह्या बोकडची क्रॉसिंग आहे कधी तो तो मित्रांनो, ह्या बोकडची क्रॉसिंग आहे ही.
हो, हैदराबादी बोकडची.
हा दिसतोय हा बोकड, हैदराबादी बोकडची क्रॉसिंग आहे. ह्याचे बऱ्यापैकी तुमच्याकडे रिझल्ट चांगले आलेले आहेत, आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलेले आहे. आता तुम्ही जे ईदचे बोकड मला दाखवले मागच्या व्हिडिओमध्ये, केवढ्या केवढ्या दिले तुम्ही ते?
चाळीस हजाराप्रमाणे दिले.
चाळीस हजार प्रमाणे. किती किलोचा असेल तो?
तो सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार किलोचे.
सत्तर ऐंशी किलोचे असतील का? तर चाळीस चाळीस प्रमाणे सगळे एकच जणांना घेतले का?
चाळीस प्रमाणे दिले. एका जणाने घेतले.
ओके, कुठे गेले ते?
ते मारेगावला.
मालेगावला का? इथं आले ते?
इथं आले होते ना फार्म.
ओके. तर मित्रांनो, ही मी यांना असं विचारलं की आता हे शेळ्यांनी शेळीपालन करताय, मग यांचं मार्केट वगैरे कुठे आहे? याच्यासाठी मी यांना विचारलं. ते आता जे ईदचा मोसम होता त्यावेळेस त्यांनी मागच्या ईद ईदला देखील बासष्ट हजारप्रमाणे एक बोकड असे त्यांनी त्यावर तेव्हा पण पाच बोकड विकले होते.
पाच विकले.
आता देखील त्यांनी चाळीस हजारप्रमाणे एक बोकड आता देखील त्यांनी बोकड विकलेले. पण ते मागच्या वर्षी जे बोकड होते जवळपास एक एक क्विंटलचे असतील ना?
आता पण कच्चे नाही केले, आता भिजवायसाठी सांगितलेले, ते गिरवीसाठी देतोय.
ओके, हां बरोबर. आता हे बच्चे अजून खर्च केलेले नाही. जर कोणाला तुमच्या शेळींवरती बिवारासाठी घेऊन जायचं असेल तर तुम्ही ते देखील घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला घेऊन खर्च करायचं असेल तुम्ही जसं तसं देखील करू शकतात. पण जर समजा तुमच्याकडे दुसऱ्या जातीच्या शेळ्या असतील तर तुम्ही हे घेऊन जा आणि यांना जर क्रॉस केलं तर रिझल्ट खूप चांगला येईल. आता हा देखील क्रॉसचा रिझल्ट आहे का?
हो हो
हा ना? तरी बघा मित्रांनो, क्वालिटी कशी त्याची, सगळं त्याच्यावरती आलेलं ते जेवढा रिझल्ट आहे त्याच्यावरती. ही विक्री का?
ना, हा विक्री.
ओके, ही सोजत आहे का?
हा, ही सोजत आहे, सोजत
मित्रांनो, ही सोजतमध्ये ही गाभण आहे.
गाभण आहे.
दुधाला देखील चांगलं दिसते.
हो हो
दोन बच्चे आरामात पाचते, बरोबर?
दोन दोन बच्चे पाचते, दोन दोन देते ती. हो, दोन दोन आलेले.
कारण की बच्चे दोन दोन आलेले आहेत तर यांची क्वालिटी तुम्हाला एक नंबर बघायला भेटते मित्रांनो. चमक आहे खायला. हे कसलं पोत्र आहे?
सोयाबीन
सोयाबीनचं पोत्र आहे. तो चारा तो तुरीचा.
तुरीचा.
ओके, या साईडला मक्का.
बरोबर.
हे बरोबरीचे मित्रांनो, हिने पण दोन बच्चे दिलेले आहेत. एक पाट बोकड आहे, पूर्ण आता लागलेली आहे.
आता लागलेली आहे.
कोणत्या बोकडने लाग?
हैदराबाद आधी बोकड लागली.
हैदराबादी बोकडने आता लागलेली आहे.
हो,
जर तुम्हाला मित्रांनो घेऊन जात असेल, हिच्या पोटाखाली एक बोकड देखील आहे, म्हणजे पुढे चालून तुम्ही पूर्ण बरबरीचं देखील प्रोडक्शन करू शकता. तो बघा हा बोकड आहे मागचा आणि एक पाट आहे. जर तुम्हाला पूर्ण हा सेटअप घ्यायचा असेल तो देखील तुम्ही घेऊ शकतात.
व्हाईट व्हाईट आईजमध्ये, व्हाईट व्हाईट आईजमध्ये, व्हाईट आईज.
हां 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 व्हाईट आईज आहे. पाठीचं डोळे व्हाईट आहेत. ओके. हा बोकड आबा हा कुठल्या जातीचा आहे?
हा अजमेरी, hyderabadi.
अजमेरीचा आहे. hyderabadi आणि अजमेरी क्रॉस आहे हा.
हो
ओके. ही पण शेड विक्री आहे अजमेरीमध्ये.
हो, ती पण विक्री अजमेरीमध्ये.
हा ओके मित्रांनो, ती देखील विक्री आहे. चला अजून तुम्हाला तिकडे दाखवतो. हे बच्चे होते म्हणून बच्चेसाठी तुम्हाला दाखवलं थोडं. आता ओरिजिनल ब्रीड दाखवतो हे थोडे. तर मित्रांनो, आता या इकडे ज्या अजून या पाठी आहे, पहिल्या पहिल्या वेताच्या पाठी आहेत, याच्या व्यतिरिक्त अजून काही मोठ्या शेळ्या पण आहेत. आता मित्रांनो, पहिल्या वेताची क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबर क्वालिटी आहे. लांब लांब कान, गुलाबी पिंकमध्ये स्किन, त्याच्यानंतर इकडे तिचे डोळे दाखवा. हे बघा, क्या बात आहे. आता हिने एक बच्चा दिले का?
दोन
दोन दिले पहिल्यामध्ये.
पहिल्यामध्ये.
क्या बात आहे. थोडं बघू त्या पहिल्या दोन बच्चे. हे बघा मित्रांनो, हे बच्चे त्याच्यामध्ये पहिल्या वेताचं. आता केव्हा जनली?
ही आता एक महिना झाला.
एक महिन्याचं मित्रांनो, एक महिन्याचं बच्चं बघा तुम्ही. आणि एक ठणी याच्यासोबत अजून दुसरं आहे. दुधाला लय चांगला दिसू राहिले बकऱ्या बरोबर.
हो हो
एक नंबर. अजून ही बघा इकडे दुसरी अजून एक. ही दुसऱ्यामध्ये का?
हा दुसऱ्या जापा.
ही दुसऱ्या जापाची. ही जनली का ही पण?
हा आता गाभण
आता का बने? ओके, एक नंबर वस्तू मित्रांनो बघा. ह्या देखील विक्री आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही समोर या, दोन मिनिटं. याच्यामध्ये तुम्ही समोर या, तुम्हाला जी पटली ती शेळी तुम्ही इथं आल्यावरती भाव होईल. तुम्ही समोर बघा. समोर बघितल्यानंतर मित्रांनो व्हिडिओमध्ये आणि समोरमध्ये खूप फरक पडतो, हे मी तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. आता मी जे समोर पाहतो याच्यामध्ये आणि व्हिडिओमध्ये खूप. आता ही बघा, ही मोजून फक्त दुसऱ्या वेताची मित्रांनो, पण शेळीचे एक नंबर. बघा तुम्ही माप बघा. ही गाभण आहे का? बा किती दिवस गेल जनाला आता ही?
गाभण आहे गाभण. हा ही आता पंधरा एक दिवस.
जनाला किती दिवस गेल? पंधरा दिवस गेल. क्या बात आहे. ही पहिल्या वेतामध्ये किती पिल्ले दिली?
दोन आता पहिल्या त्याला दोन दिले, आता दुसरा मध्ये तीन सुद्धा देऊ शकते.
पहिल्या वेतात दोन, आता दुसऱ्यामध्ये. हा तीनशे नाही पोटात दिसत ते तीन सारखं. क्या बात आहे. दुधाला पण एक नंबर आहे का? हिचे बच्चे कुठले मग पहिल्या वेताचे आहे का बच्चे तुमच्याकडे?
हो एक नंबर. बोकड होते बोकड कच्चे विकले विकले.
दिले का मग? अच्छा, म्हणजे कसे बोकड ते ईदला दिले का मग ते?
हा दोन बोकडे कच्चे होते. ईदला ईदला दिले.
क्या बात आहे. आता ही एक बघा मित्रांनो परत ही दुसऱ्यामध्ये, ही तीन दिलेलेच.
दुसऱ्यामध्ये तीन दिलेले. तीन तीन
क्या बात आहे मित्रांनो. कास बघा, सड बघा, एकच नंबर. शेळी देखील एक नंबर आहे. हे बघा, तीन पिल्ले पाजू शकते. हिचे बच्चे दाखवा मला एखादी हिच्या हिच्यामधलं तीन मधलं बच्चं म्हणजे कसं प्रोग्रेस आहे मला ते बघायला भेटेल. आणि जे आपल्या दर्शक आहेत त्यांना देखील बघायला भेटेल की बच्चांचा प्रोग्रेस कसा आहे, बच्चांचा कसा विकास आहे. मित्रांनो तीन बच्चे आहे तिला. आणि बघा हे तीन बच्चेमध्ये हे बघा, ती गेली तिकडे. तिसरं कुठं अजून एक?
आणि तिकडे
हां इकडे आहे का मित्रांनो?
तिकडे तिकडे
हे बघा तीन बच्चे दिले. आता तीन मध्ये बघा तुम्ही बच्चांची क्वालिटी बघा, एक नंबर. क्या बात आहे. लय देखणे पूर्ण त्या बोकाडवरती मित्रांनो, जो पण रिझल्ट आहे संपूर्ण बोकाडवरती.
एक
त्याच्यानंतर ही एक ही पाट आहे, ही जनली का नाही अजून? नाही ना, लागली का?
नाही नाही अजून लागले नाही.
क्या बात आहे, देखणी एक नंबर. मित्रांनो पाठी देखील आहे, बोकड देखील आहे. पण माझं तरी मत आहे, जर समजा तुमच्याकडे जर दुसऱ्या शेळ्या असतील तर तुम्ही बोकड घेऊन जा. तिसऱ्या आता चौथ्या जनरेशनमध्ये तुमच्याकडे एकदम ओरिजिनल जात त्या बोकडपासून येऊन जाईल, एका बोकडपासून.
इथे दोन बोकड
आता यांनी देखील तसंच केलेलं आहे. यांच्याकडे अगोदर शिरोही अजमेरी शेळ्या होत्या, आज देखील त्याच्यात एक शेळी यांच्याकडे तुम्हाला बघायला भेटेल अजमेरीमधली. कुठे गेली?
इकडे इकडे
हां, तर यांच्याकडे त्या शेळ्या होत्या टोटल. तर त्याच्यातला हा बघा, अजून पण तो रिझल्ट चालू आहे यांच्याकडे, बरोबर आहे. आणि आता पूर्ण ही जी ब्लड लाईन ही पूर्ण ओरिजिनल ब्लड लाईन झालेली आहे यांच्याकडे. तर तुम्ही असं देखील करू शकता, तुमच्याकडे पैशाचा बजेट कमी असेल तर तुम्ही असं करू शकता, कारण की ह्या ज्या शेळ्या मित्रांनो, ह्या शेळ्या आपल्या इतर शेळ्यांच्या तुलनेत खूप महागड्या शेळ्या आहेत. आपल्या देशातील टॉप जातीमधली एक जात आहे हैदराबादी, सगळ्यात टॉपची जात आहे मित्रांनो ही देखील पतिरा हैदराबादी. हे बघा, आता हा जो बोकड आहे मित्रांनो, आबा हा बोकड तुम्ही कितीला आणला होता?
पंच्याऐंशी हजार.
कित केवढा होता तेवढा?
तो सहा महिन्याचा.
सहा महिन्याचा पंच्याऐंशी हजार आणला होता. कुठून आणला होता?
बडोदा, गुजरात.
बडोदा, गुजरात. क्या बात आहे मित्रांनो, सहा महिन्याचा बोकड आबांनी पंच्याऐंशी हजारला आणला होता. आता त्याच्यापासून जे इन्कम येतोय, जो रिझल्ट येतोय तो देखील खूप छान आहे त्याच्यासारखा आहे. बघा तुम्ही, हा आंडू आहे. आता किती दात झाला आबा?
सहा सहा दातावर आहे.
सहा दात झाला का? क्या बात आहे. अजून याच्याकडनं किती वर्ष घेशाल तुम्ही?
अजून दोन दोन वर्ष.
दोन वर्ष घेशाल. ओके, क्या बात आहे मित्रांनो, बोकड बघा एक नंबर. थांबा अजून ही पण पाठ आहे मित्रांनो, बघा पाठ बघा किती महिन्याची आबा ही?
ही सहा महिन्याची.
क्या बात आहे, सहा महिन्याची पाठ. ही सिंगल मधली का डबल मधली? मग ही पण डबल मधली, सगळं डबल मध्ये.
ही डबल मध्ये, सगळे डबल मध्ये येतात.
हा, क्या बात आहे.
हो,
याचीच ब्लड लाईन काही?
याचीच ब्रीड आहे.
क्या बात आहे मित्रांनो, हे बघा एक नंबर वस्तू, संपूर्ण वस्तू एक नंबर आहे. तुम्ही जिकडे पाहशाल तिकडे तुम्हाला एक सुंदरता बघायला भेटणार आहे आणि जी पॉलिश आहे, जी चमक आहे, शायनिंग, ती देखील तुम्हाला बघायला भेटेल.
पहिली शिरोई
ही बघा, ही पहिली जात मित्रांनो. हे आबाकडे पहिले अशा अजमेरी आणि काही शिरोईमध्ये शेळ्या होत्या, ज्या आबाने हळूहळू कमी केल्या आणि आता एक विशेष जातीमध्ये आलेल्या आहेत. हे बघा, ही पण विक्री आहे. त्याच्यानंतर इकडे देखील काही, ही पण क्रॉसमध्ये सोजत आणि अजमेरीमध्ये क्रॉस आहे, ती देखील ती देखील विक्री आहे. हा इकडे बोकड तो देखील तसा आहे. पण बाकी ही जी तुम्हाला दाखवतोय ही ओरिजिनल ब्लड लाईन आहे. हे बघा, अजून एक दोन जनरेशन नंतर आबाकडे डायरेक्ट टोटल हीच असणार आहे जात. तर मित्रांनो एकदम यशस्वीरित्या हा गोट फार्म आबा यांचा चालतोय. आबा कधीपासून सुरुवात आहे तुमची ही आता ही नवीन?
दोन हजार तेरा पासून.
दोन हजार तेरापासून
ही गुजरी
ही गुजरी. मित्रांनो आबा शेळी पालनमध्ये दोन हजार तेरापासून आहेत आणि ह्या नवीन जातीमध्ये कधीपासून आहेत तुम्ही?
हे तीन वर्ष झाली.
तीन वर्षापासून आहे. आबा अगोदर तुम्ही शिरोई अजमेरीमध्ये काम करत होते, आता हैदराबादीमध्ये आलेले आहे, तर तुम्हाला काय फरक जाणवतो दोघींमध्ये? जे मार्केटमध्ये जो फरक असेल तो काय जाणवतोय?
आता याच्यात जसं डिमांड आहे म्हणून याच्यात एक उतरलं आहे आता, दुसरं काही नाही.
अच्छा अच्छा, याला डिमांड असेल, तीन वर्षापासून करताय.
हो,
मित्रांनो विषय असा आहे, जी अजमेरी असेल, जी गुजरी असेल किंवा शिरोई असेल, तिच्यापेक्षा ही जी जात आहे ही टॉपची जाते, वरची जाते, देखणी जाते, म्हणून हिला मार्केटमध्ये मागणी देखील जास्त आहे.
आणि मार्केटला महाग पण आहे, महाग पण आहे, जास्त महाग.
हां, महाग पण आहे मार्केटला, बरोबर. आता सहज हां स्वस्त पडते.
ते घ्यायला गेले तर शिरोई गुजरी हे स्वस्त पडतील. हा, आणि हे हैदराबादी पतिरा सो सोजत ते महाग पडतात बघ.
या महाग पडतील, बरोबर. या शेळ्या टॉपच्या आहेत.
टॉपच्या बकऱ्या आहेत.
जवळपास मी तर म्हणतो बिटलपेक्षा देखील यांची किंमत जास्त असते, कारण की बिटल हा ब्लॅक असतो म्हणून बऱ्याच लोकांना ब्लॅक वगैरे आवडत नाही, पण जो हा व्हाईटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मार्बल शिंग, व्हाईट आईज, त्याच्यानंतर मार्बल खूर वगैरे सगळ्या गोष्टी आणि गुलाबी चमडी मित्रांनो, गुलाबी स्किन, या सगळ्या गोष्टी पाहण्या असतात.
जास्त आहे, बिटलपेक्षा जास्त आहे.
म्हणून ईद मार्केटला हे बोकडांची जास्त डिमांड असते. आणि घरगुती देखील आपण शेळीपालन करतोय, हे बक शेळ्या वगैरे जास्त लोकांना आवडत असतात. तर याच्यामध्ये मित्रांनो विक्री आहे, तुम्ही फार्मवरती या फार्मवरती व्हिजिट करा, तुम्हाला जी शेळी आवडते त्याची तुम्ही त्यांना त्यांच्याकडनं खरेदी वगैरे करू शकता. लहान बच्चे पण आहेत तुमच्याकडे, दुसऱ्या जातीच्या शेळी असतील, गावरान असतील, कुठल्याही असू द्या, तुम्ही एक बोकड घेऊन जा, त्याच्यापासून तुम्ही पूर्ण तुमची ब्लड लाईन चेंज करू शकता. जोपर्यंत तो बोकड आठ दात पूर्ण होत नाही, आठ दात झाल्यानंतर तुम्ही त्याच्याकडनं दोन वर्ष मित्रांनो ब्रीडिंग वगैरे घेऊ शकता, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. हे फक्त यूट्यूबवरती सांगायचं असतं की तुम्ही दोन वर्ष ब्रीड ब्लड त्याच्याकडनं ब्रीडिंग घ्या किंवा ही गोष्टी, तसं काही नाही मित्रांनो, तुम्ही घ्या बिंदास, काय टेन्शन नाही, आठ दात नंतर देखील घ्या.